बघा आपली वाक्यरचना काय दिलेली आहे. 36 खेळाडू कबड्डी, फक्त कबड्डी नाही, 36 खेळाडू कबड्डी म्हणजे पूर्ण जो गोल आहे यात 36 आहे, म्हणजे हा पार्ट आणि हा पार्ट दोन्ही मिक्स 36 मध्ये. ठीक आहे. 48 खेळाडू क्रिकेट खेळता, हे 48 लोक क्रिकेट खेळता, यात फक्त क्रिकेट नाही म्हटले म्हणजे 48 बघा हा पार्ट आणि हा पार्ट दोघांनी मिळून 48 होणार आहे. ठीक आहे. जर 12 खेळाडू कबड्डी आणि क्रिकेट दोन्ही खेळ खेळता म्हणजे 12 खेळाडू बघा हा जो पार्ट आहे मधला पार्ट बघा ना, हा दोघांचा आहे ना, कबड्डी आणि क्रिकेटचा कॉमन पार्ट आहे, ते 12 खेळाडू आहेत. तर किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाही? ठीक आहे, नीट बघा, हा पूर्ण वर्तुळ 36चा आहे, पूर्ण वर्तुळ 36चा आहे, तर हा पार्ट किती उरला रे? हा पार्ट या ठिकाणी 24 पाहिजे बघा ना, तरच पूर्ण म्हणजे काय 24 लोक फक्त कबड्डी खेळता, 24 लोक फक्त कबड्डी खेळता, टोटल कबड्डी 12 24 36, कबड्डी खेळणारे 36, त्यातले 12 दोन्ही गेम खेळतात, 24 फक्त कबड्डी खेळतात. तसं या ठिकाणी काय येणार 36 येणार. बघा आता नीट बघा, ह्या पूर्ण वर्तुळाची किंमत 48. मी असं म्हणू शकतो की 48 लोक क्रिकेट खेळतात, पण मी काय म्हणाल फक्त 36 लोक फक्त क्रिकेट, 36 लोक फक्त क्रिकेट खेळतात, 36 लोक फक्त क्रिकेट खेळतात, 12 लोक दोन्ही गेम खेळतात, 24 लोक फक्त कबड्डी खेळतात, 24 आणि 12 36, 36 लोक कबड्डी खेळतात, 36 आणि 12 48, 48 लोक क्रिकेट खेळतात, फक्त क्रिकेट नाही म्हणायचं अशा वेळेस. कळालं? ही झाली ही रचना. मग मला सांगा टोटल किती लोक आहे रे? टोटल बघा 24 आणि 12 36, 36 आणि 36 72, किती झाले रे 72. म्हणजे 72 लोक असे जे काही ना काही खेळताय, कबड्डी म्हणा, क्रिकेट म्हणा किंवा दोन्ही गेम म्हणा, काही ना काही खेळताय. किती 72 लोक. टोटल माझ्याकडे किती लोक होते रे? टोटल माझ्याकडे 80 खेळाडू होते, म्हणजे माझे 80 खेळाडू आहे, त्यातले काय रे 72 लोक माझे काही ना काही खेळता, उरले किती 8 लोक जे काहीच खेळत नाही. झालं तुमचं उत्तर. त्यांचं म्हणणं आहे मग हे 8 म्हणजे किती टक्के, 80चे किती टक्के 8 होता? बघा तुम्ही जर शेकडेवारी व्यवस्थित केला असणार आहे, 80चे किती टक्के 8, बघा 1 0 कट केल्यावर 8 येतो का नाही? बघा 80तला 1 0 कट केला 8, 1 0 कधी कट करता 10% म्हणजे 1 0 कट करायचा असतो.